नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण उपाय व तोडगे पाहणार आहोत. अगदी सोपे आहेत. एक, एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावेत. अनावश्यक खर्चाला पायबंद बसेल. दोन, कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. तीन, दर पौर्णिमेला रात्री बारा नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजे पिंपळावर असते आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचणी अडचण कधी उद्भवणार नाही. चार, घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. पाच, घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजविणाऱ्या श्रीकृष्णाची तसबीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. सहा, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळा रंगाचा दोरा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती शंभर टक्के होतेच होते. सहा, ज्या ज्या वेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफल म्हणजेच नारळ, कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तात्काळ नफा हेच त्यांचे सूत्र. सात, रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य विना कटकट निघून जाते. आठ, दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा. त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचं आणि पश्चिम दक्षिणेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वस्तिक उंबरठ्यावर काढावं. त्यावर मधोमध सुपारी व चार बिंदूवर रुपया, हलकुंड, खारीक व बदाम असं क्रमाने ठेवावं किंवा विड्याच्या पानावर अक्षता सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवा. किमान सणासुदीला या किमान सणासुदीला किंवा वाढदिवशी वगैरे तरी हे करावे. नऊ. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थाची म्हणजे पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तिथे साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. दहा. कुलदेवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावे. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. अकरा. गुरुपुष्पामृत योगावर सराफाकडून किमान एक मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच आणावे. गुरुपुष्पामृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्पामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे की ते विकायची पाळी कधीच येणार नाही. बारा. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. तेरा. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व फल लोभदायक असते. चौदा. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. पंधरा. सतत पवित्र गोष्टीचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज एक तास मौन पाळावे. सोळा. एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडे भिंतीवर सेलो टेपने चिटकवून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्याचे येणे अडकून पडले आहे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखे आहे. तीन चार महिन्यात येणे असलेली रक्कम अट हटकून परत मिळते. सतरा. व्यापार व्यापार मंदावत चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विश विष्णू सहस्रार्जुनाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो विष्णवे नम, ओम नमो विष्णवे नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश येते. अठरा. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते. एकोणीस. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. वीस. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात.
एकवीस. जेव्हा बँकेत पैसा जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री मंत्राचा जप अवश्य करत जावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धन जमा करण्याची संधी येईल. अशा प्रकारे आपण पाहिलं, आपल्याला कोणत्याही प्रकारचे संकट न यावे असे वाटत असेल तर हे सोपे उपाय व तोडगे नक्की करून पहा, तुम्हाला नक्की फरक पडेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.